प्रमाणे आहे. नगराध्यक्ष जयश्री श्रीनिवास काबदे, वार्ड क्रमांक 1मधून पद्मावती अशोक पांडलवार, वार्ड क्रमांक 4मधून विजयभाऊ बकरे आणि तसंच शीतल रमेश चव्हाण, वार्ड क्रमांक 5मधून सविता पिराजी चप्पलवार, वार्ड क्रमांक 6मधून अनिता संतोष होट्टमवार, वार्ड क्रमांक 9मधून ललिता राजाराम दरपलवार, धनाजी मनोहर जोशी आणि वार्ड क्रमांक 10मधून गजानन बालाजी तळेगावकर, वार्ड क्रमांक 12मधून रवी जळवा गवळी, जयश्री श्रीनिवास काबदे, राणीताई व्यंकट पुरमवार आणि वार्ड क्रमांक 13मधून सूर्यवंशी निळकंठराव भागवतराव इत्यादी आज फॉर्म भरलेले आहेत. आता फॉर्म भरण्याची प्रक्रिया तर संपलेली आहे सर. मी तुम्हाला उपजिल्हा प्रमुख या नात्यानं सांगू इच्छितो की आमचे टोटल नगराध्यक्ष आणि टोटल जेवढे फॉर्म भरलेले आहेत, निश्चितच सर्व बहुमताने निवडून येतील अशी आम्हाला आशा आहे. कारण आमच्या पाठीशी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्माचे मुख्य नेते एकनाथरावजी शिंदेसाहेब यांचंसुद्धा वरदहस्त आहे. म्हणून निश्चितच न घाबरता शहराच्या विकासासाठी जाती जमातीमध्ये समानता राखून कशाशी भेदभाव न करता शहराचा विकास कसा होईल आणि निश्चितच आमचे काबदेताई नगराध्यक्ष म्हणून निवडून येतील आणि सर्वांना माझ्या हार्दिक शुभेच्छा.
आणि सर, हे म्हणजे प्रचाराची रणनीती कशी असणार आहे, प्रचार कसा असणार आहे तुमच्या देगलूर शहरामध्ये?
आमची रणनीती ताकदशीर राहील. काय आम्ही जनतेसमोर, मतदारासमोर आम्ही विकासाचे कामं आम्ही मांडू आणि जनता आमच्या पाठीशी राहील.
त्यानंतर ताई, तुम्हाला प्रश्न आहे, आता शहरामधील जे महिलांचे प्रश्न आहेत, महिला संबंधी जे विकास करायचा आहे किंवा महिलांचे जे प्रश्न आहेत, तर जनतेसमोर जाऊन तुम्ही कशा प्रकारे मांडणार आहात आणि कशा प्रकारे विश्वास त्यांना दाखवून आपल्याकडे तुम्ही हे करणार आहात प्रचार, ते काय सांगाल तुम्ही?
जय महाराष्ट्र. कसं आहे, हे सगळ्यात आहे महत्त्वाचं म्हणजे शिंदे साहेबांनी जे लाडकी बहीण योजना लावली ते महिलांना अधिक प्रिय झालेली आहे. त्याच्यामुळं तर महिलांचा काही प्रॉब्लेमच नाही समोर आम्हाला. महिला हे सर्व शिंदे साहेबाकडेच आहेत.
देगलूरच्या महिलासाठी तुम्हाला काय करावं वाटते? जर तुम्ही निवडून आलात तर महिलांसाठी तुम्हाला काय करायची इच्छा आहे, काय सांगू शकाल तुम्ही?
महिलांसाठी काय तर असेच बचत
महिलांसाठी बचत गटाचं हे करणार, पुन्हा रोजगारचं हे करणार आम्ही.
बालवाड्या काढाल वार्डमध्ये, हे काम करतील.
असल मुकाबला किससे है आपका?
हमारा असल
मेरा असल मुकाबला मेरा ऐसा किसी का भी नहीं दिखता मेरे साथ. क्या?
शिंदे साहब और हेमंत भाऊ, बालाजी कल्याणकर आमदार साहब और बालाजी खतगावकर साहब और बोंढारकर साहब और मुंडे जिला प्रमुख साहब, सब जनों।
जय महाराष्ट्र. आणि पत्रकार भावांना सकाळपासून आमच्यासोबत असल्यामुळे त्यांनासुद्धा माझ्या शिवसेना वतीने मी त्यांचं अभिनंदन करतो की आम्ही काही न करता तुम्ही एवढे लोक आलात तर आम्हाला भरून आलेलं आहे सगळं. आणि आमचे नेते एकनाथभाई शिंदे साहेबांना आम्हाला आदेश दिलेले आहेत आणि आमचे नेते हेमंत पाटील आणि जिल्हा प्रमुख उमेशराव मुंडे साहेब, खतगावकर साहेब यांनी आम्हाला आदेश दिले की तुम्ही लढवा. आतापर्यंत 20 वर्ष आमचे साबणे साहेब आमदार होते, आतापर्यंत 4 नगरसेवकसुद्धा थांबील नव्हती. आज मी शहर प्रमुख असल्यामुळे 15 नगरसेवक आणि नगराध्यक्ष मी थांबवलो माझ्या हिमतीनं आणि सगळे नेते माझ्या पाठीशी असल्यामुळे मला जनता आणि जनतेचे साथ आम्हाला देईल आणि त्या सगळ्या उमेदवारापेक्षा आमचा उमेदवार एकदम नंबर 1वर आहे. त्या जय हिंद, जय महाराष्ट्र. ओके.
वार्ड क्रमांक 5 आणि वार्ड क्रमांक 12मध्ये आपले जे उमेदवार थांबलेले आहेत त्यांच्यासमोर प्रतिस्पर्धी म्हणून पण <clears throat> चांगले उमेदवार कॅन्डिडेट थांबलेले आहेत, तर त्यांना तुम्ही कसा प्रतिसाद देणार?
मी त्यांच्या धनशक्तीचा माझा परिणाम होणार नाही माझ्या मतदारसंघात. मी फक्त शिंदे साहेबाचा आशीर्वाद आणि गृह आपल्या नगरविकास मंत्री असल्यामुळे मला कामं करायची मला संधी भरपूर आहे. आता मी राम मंदिर ठिकाणी 50 लाखाचं काम मी नगरसेवक नसतोच माझं काम चालू आहे, आत्ता चालू आहे. त्याच्यामुळे मला त्या धनशक्तीवाल्यांचं मला काहीच भीती नाही. मी 100% तिन्ही सीट काढणार म्हणजे काढणार.
प्रभाग 12मध्ये मी गेल्या वेळेस नगरसेवक होतो, 2007ला नगरसेवक होते माझी आई, आणि त्यावेळेस मी भरपूर कामं केलो. आज बी मला त्या कामाची आज बी मला चिठ्ठी मला मतदानाने देणार आहे.
मोबदला मोबदला.
वार्ड क्रमांक 5मध्ये उमेदवार सविता चप्पलवार हे आहे, तर सविता चप्पलवार तुमच्यासाठी हा प्रश्न आहे की तुम्ही वार्डामध्ये कशा पद्धतीने रणनीती खेळणार आहात?
मला रणनीती ते काही जाणवतं नाही, पण एवढं एक सांगतो की माझी माय बहिणी जे आहेत त्यांनी माझ्यासाठी जीव देतात आणि जीव हे करून त्यांचा कोण्याही रात्री माझ्या पाठबळ राहतात. मी एकच ठरवलं की ह्या माध्यमातून निवडून येऊन त्यांच्यासाठी उद्योग खडी करायचा, माझ्या स्वतःची प्रॉपर्टी लावून तिथं छोटंसं एक कंपनी आणायचं ठरवलं मी शिंदे साहेबाला भेटून, आणि त्या माध्यमातून महिलाला दिवसात काम, नाईटला जेंट्सचं काम देण्याचं हे स्वतः मी मनातून ठरवलं. साहेबाला नाही बोललं काय नाही. आणि या ठिकाणी यावेळेस आज जे सगळ्याचं जे आहे पाठबळ आम्हाला, त्याचा खूप आनंद वाटतो आम्हाला.
आणि इतर महिलांना घेऊन तुम्ही प्रचारामध्ये त्यांना कसं सहभाग करणार आहात, काय सांगाल त्याबद्दल? संघटन करून महिलांचं.
त्यांना जे काही आहे आपल्या मनातून, बाबा तुम्ही या, इतका दिवस मागे होतो, आता नाही राहायचं मागे, आपल्याला समोर या, तुम्हाला हे उद्योग आपण साहेबाला भेटू स्वतःहून, उद्योग आणू, ते कामं घेऊ, मग तुम्हाला पाठबळ आमचं स्वतः साहेबाचं राहणार, एकनाथ शिंदे साहेबाचं राहणार, महिलामधून जिल्हाध्यक्ष वनमाला ते राठोड राहणार, हो मुंडे साहेब राहणार, सगळेजण आमच्या सहभागाने आम्हाला महिलांना कुठेपर्यंतही जाऊ त्यांचं सहकार्य राहणार आणि ते महिलांना आम्ही समोरासमोर नेऊ.
देगलूर तालुक्याचे तालुका प्रमुख म्हणून काम पाहत आहे. तर देगलूर नगर परिषद निवडणूक ही लागलेलीच आहे आणि आज शेवटचा टप्पा होता फॉर्म भरायचा, तो पण तुम्ही पूर्ण केला. तर हे सर्व उमेदवार निवडून कशा पद्धतीने तुमची रणनीती असणार आहे निवडून आणण्यासाठी?
बोलू मी का?
तालुका प्रमुख.
जय महाराष्ट्र. आमची रणनीतीचा काही विषय नाही, पण काम शिंदे साहेबाच्या कामामुळं निश्चितच आमचे उमेदवार.
नाही, पण निवडणुकीमध्ये रणनीती असणं आवश्यक असतं.
अच्छा,
नियोजन कशा पद्धतीने असणार आहे?
नियोजन काय नियोजन करणार?
नियोजन आमचं प्रत्येक घरोघरी आपल्या शिवसेनेचं काय काम आहे हे आम्ही दाखवून देणार
नियोजन
शिंदे साहेबाचं काम पटवून देणार.
आणि प्रचार करणार, शिंदे साहेबाचं काम दाखवून देणार. परत साहेबांनी प्रत्येक बायकांच्या मनामध्ये रुजलेले आहेत, तर कुठलीच लाडकी बहिणीचं मत व्यर्थ जाणार नाही, हे शिवसेनेला मतदान पडेल हे एवढी अपेक्षा आम्हाला.
नाही नाही, मागं पण लाडक्या बहिणीच्याच ह्याच्यावरती विधानसभा निवडणूक ही लढवली गेली होती.
मागील काळात
तर आता पण तुम्ही नगरपालिका ही लाडक्या बहिणीवरच लढवणार आहात का? बाकी दुसरी कोणती तुमच्याकडे योजना आहेत का?
तसं नाही, कारण नाही नाही तसा उद्देश नाही आमचा. आणि आत्तापर्यंतचे जे काही म्हणजे नगर अध्यक्षपदी, नगरसेवकपदी जे निवडून आलेले आहेत त्यांचं जे कामं आहेत त्यांचे कामं एवढ्या ह्याच्या पद्धतीने झालेले नाही आहेत की म्हणजे जसं काम असावं नगरीला किंवा म्हणजे शहराला त्या प्रकारचे कामं झालेले नाहीत. आमच्या साहेबाचं काम खूप चांगलं आहे, आम्हाला शिकवणूक खूप चांगली आहे कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना, नेते आमचे सगळे समजून सांगणारे आहेत आणि आम्हाला प्रशिक्षण चांगलं असल्यामुळं नक्कीच आम्ही आपल्या देगलूर शहराचं प्रोग्रेस करून दाखवू.
एकनाथ शिंदे साहेब
कोणी इथलं नगराध्यक्ष कोणी काम केलं नाही, पण आम्ही जर नगराध्यक्ष झालो तर आम्ही विकासाचे कामं आम्ही नगर विकास मंत्रीकडून भरघोस आम्ही हे काम करू.
हा, भरपूर काम आणू, काम करू.
आणि येणारी निवडणूक हे विकासात्मक दृष्टिकोन ठेवून लढणार आहोत का, काय सांगाल?
विकासात्मक दृष्टिकोन.
विकासाचं
वार्ड क्रमांक 12साठी राणीताई परमारसाठी एक प्रश्न आहे.
विकासाचा दृष्टिकोन आहे.
तर ताई, तुम्ही वार्ड क्रमांक 12तून तुम्ही थांबलेला आहात आणि तुमच्यासोबत प्रतिस्पर्धीसुद्धा धनदांडगे आहेत, तर त्यांना तुम्ही कशा पद्धतीने प्रत्युत्तर देणार?
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. मी राणीताई व्यंकटपुरमवार. माझे मिस्टर गेल्या 30-35 वर्षापासून शिवसेनेत आहेत आणि त्यांचं भरपूर काम आहे. त्यांचं काम आणि त्यांच्या मागे जे लोक आहेत ते भरपूर त्यांना साथ देतात. पैशाने नाही, पण आम्ही सगळं कष्टाने करू, प्रेमाने करू.
प्रेमापोटी.
काम.
आणि ज्या लेडीजच्या काही त्यांच्या गरजा आहेत, त्यांना काय पाहिजे, त्यांची म्हणजे कशाची गैरसोय आहे, कचरा गाडी किंवा काही त्यांचं जे त्रास असेल, आम्ही प्रत्यक्ष जाऊन त्यांना झाल्यावर सगळं करू.